नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आली आनंदाची बातमी. अतिवृष्टी nuksan bharpai मंजूर झालेली आहे आणि त्यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र ठरलेले आहेत आणि त्यांच्या खात्यात हेक्टरी किती रुपये प्रमाणे निधी येणार, ही सविस्तर माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. तर चला पाहूया व्हिडिओ. राज्यातील बारा जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांसाठी आज एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी येता रब्बी बी हंगामाकरिता व इतर अभिसंबित बाबीसाठी विशेष मदत म्हणून बावीसशे बासष्ट कोटी त्रेचाळीस लाख एकोणचाळीस हजार एवढा मोठा निधी शासनाने मंजूर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या संदर्भातला नवीन जार सुद्धा आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तर काय आहे जार ते पाहूया. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला आहे. जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकाचे, शेतजमिनीचे हानीसह मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची भरपाई म्हणून पात्र शेतकरीच्या बँक खात्यात दहा हजार प्रति हेक्टरी मदत म्हणून जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजपासून तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होईल. तर आपल्या चॅनलला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.